AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी.
मुखेड तालुक्यातील गोणेगाव इटंग्याल या ठिकाणी होत असलेल्या लेंडी आंतरराज्य प्रकल्पाच्या घळभरणीचे काम घाई गडबडीत करण्यात आले असल्याचा आरोप गोणेगाव आणि इटंग्याळ येथील शेतकऱ्यांनी AKSHARAJ MEDIA समोर बोलताना व्यक्त केला आहे. गेल्या ऑगस्ट महिन्यात आठ दिवसात दोन वेळा धरणात पाणी तुडुंब भरले, त्यामुळं धरणातील पाण्याचा विसर्ग अतिशय वेगात झाला आणि धरणाच्या अलीकडील जमीन खरडून गेली. सदरील जमिनीवर मातीऐवजी दगड, गोटे आणि वाळू पसरल्यानं जमीन कसण्यास योग्य नसल्याने गोणेगाव आणि इटग्याळ येथील सव्वीस शेतकऱ्यांनी त्यांची चाळीस ते पंचेचाळीस एकर जमीन लेंडी प्रशासनाच्या भूसंपादित करावी अशी मागणी केली आहे. लेंडी प्रकल्पाचे काम गेल्या अनेक वर्षापासून बंद पडले होते. सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये कामाला गती मिळाली आणि उन्हाळ्यात घळभरणीचे काम घाई गडबडीत झाल्याचा आरोप सर्व स्तरातून करण्यात आलाय. मात्र मे महिना झालेल्या पावसामुळे धरणामध्ये तीस टक्के पाणी कोंडण्यात आले, परंतु ऑगस्ट महिन्यात अतिवृष्टी झाली आणि त्याचा फटका लेंडी धरण परिसरातील नागरिकांना बसला. धरणातून पाण्याचा विसर्ग झाल्यानंतर मोठ्या वेगानं पाणी येऊन धरणाच्या अलीकडील शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेल्या आहेत. सदर जमिनीवर दगड, गोटे, वाळू यांचे साम्राज्य पसरले आहे. त्यामुळं जमिनी कसण्यास आणि कष्ट करण्यास योग्य नसल्याने या जमिनी लेंडी प्रशासनानं तसेच भूसंपादन विभागाकडून संपादित कराव्यात अशी मागणी येथील शेतकरी करतायत.
विठ्ठल झुडपे. ह्या न- धरणामुळं आमचं एवढं नुकसान झाले सर, सांगता नाही येणार नाही. तिकडून धार होती, नदी पात्र पुरा आमच्या शेतात पडलं सर. आम्ही लेकरं बाळं घेऊन कुठं जावं? ही आमची न्याय ह्या सरकारनं द्यावा लागते, नाहीतर आम्ही आत्महत्या करायला तयार आहोत सर. लय अन्नी करून ठेवले. आता तर नदीत पाणी बक्कळ गेलंय, परंतु आमच्या शेतात तेवढी नुकसान केलेलं नव्हतं.
एक बार तर गेलं सर, दोन बार.
डॅम डॅम झाल्यामुळं
डॅम झाल्यामुळं, धरणामुळं आमच्या शेताची लय नुकसान झाली सर. आमची न्याय केलं तर बरी गोष्ट आहे, नाहीतर आम्ही आत्महत्या करणार सर.
आत्महत्या करतो कलेक्टर ऑफिसला.
आमचे लेकरं घेऊन कुठं जावं, सूपदृष्टी घेऊन कुठं जावं आम्ही सर? आमची न्याय करावं लागते, नाही गेलं तर आम्ही कुठं तरी जाऊन आत्महत्या करायला तयार आहोत सर. आम्हाला अन्न पाणी गोड लागणार गेलं बघा. आज पंधरा दिवस झाला, अठरा तारखेपासून तर अठ्ठावीस तारखेपासून हे झालेले आहे बघा.
पंचनामे नाही,
असलं आमच्या डोळ्याचं पाणी घडणार गेलं बघा सर.
पंचनामे झाले नाहीत अजून बघा.
एवढी अन्नी झालेली आहे, एवढी अन्नी झाली तरी सरकारनं न्याय द्यायला पाहिजे शासनानं. आमची न्याय कुठंच होईना गेली.
मोबदला.
पंचनामे पलीकडून झाले, पण आमच्या शेतात पंचनाम्याला आलेले नाहीत. तर आमचं काहीतरी तुम्ही लावा सरकारनं न्याय आमची, नाहीतर आमचं काही जगण्यात कळा नाही सर. आमचे लेकरं बाळांना अन्न नाहीत, काय जगावं आम्ही, काय खावावं सर? एवढं आत्मामध्ये आमच्या भगभग करायला लागले. आमच्या ह्या शेतीशिवाय दुसरं शेत आम्हाला नाही, ह्या शेतीशिवाय आम्हाला दुसरं शेत नाही सर. आम्ही कुठं जगावं? एवढं आमची मागणी आहे सर, नाही तर आमच्या जगण्यात काही कळा नाही.